नमस्कार, आईच्या रेसिपीमध्ये आज आपण अगदी गावाकडे करतात तसा गावरान पद्धतीचा ठेचा कसा करायचा तो पाहणार आहोत. इथे मी कमी तिखट अशा मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याचे देठ काढून घ्यायचे आहेत पहिल्यांदा आपल्याला. संपूर्ण देठ काढून झाल्यानंतर मिरच्यांचे 2-3 तुकडे करून घ्यायचे आणि तव्यावर ह्या मिरच्या आपण चांगल्या अशा भाजून घेणार आहोत. तव्यावर मिरच्या भाजल्या ना की काय होतं, मिरची खाल्ल्याचा त्रास होत नाही किंवा मिरची बाधत नाही. त्यामुळे मिरची आपण 2 ते 3 मिनिट छान अशी भाजून घेणार आहोत. ठेचा करताना ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की मिरच्या भाजूनच घ्यायच्या. मिरच्या छान भाजल्यानंतर गॅस बंद करायचा आणि त्यानंतर 1 चमचा तेल त्यामध्ये घालायचं आहे आणि पुन्हा 1-2 मिनिट परतून घ्यायचं आहे. पहिल्यांदा तेल नाही घालायचं आहे आपल्याला. पहिल्यांदा तेल घातल्यामुळे काय होईल की मिरचीचा ठसका येतो, त्यामुळं नेहमी लक्षात ठेवा गॅस बंद केल्यानंतर त्यामध्ये तेल घालायचं आहे. आता आपण ह्या मिरच्या काढून घेऊयात आणि त्याच तव्यामध्ये आपण शेंगदाणे आणि लसूण तेलावर छान असं पुन्हा भाजून घ्यायचं आहे. तेलावर शेंगदाणे भाजल्यामुळे आपला ठेचा छान असा खरपूस होतो आणि चवीला खूप छान लागतो. लसूण आणि शेंगदाणे आपण भाजून घ्यायचे आहेत. छान असे आपले शेंगदाणे भाजून झाले आहेत. आता आपण काढून घेऊयात. आता मिरच्या आपल्या गरमच आहेत. गरम असतानाच आपण इथे दगडी खलबत्ता घेतलेला आहे. मी तुमच्याकडे नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये चालूबंद चालूबंद करून मिरच्या वाटून घ्यायच्यात. थोडंसं मीठ घालूया आणि पहिल्यांदा आपण मिरच्या छान अशा टेचून घेऊया. मिरच्या छान आपल्या अशा बारीक झालेल्या आहेत. आता त्यामध्ये आपण शेंगदाणे आणि लसूण चेचून घ्यायचं आहे. अगदी पटकन होतो हा ठेचा आणि खायला पण खूप छान लागतो. भाकरीबरोबर, चपातीबरोबर तुम्ही खाऊ शकता आणि कुठे प्रवासात घेऊन जायचं असेल तर फक्त तेलावर तुम्ही 3 ते 4 मिनिट परतून घेऊन जा. 8 दिवस हा ठेचा खराब होणार नाही. तेलावर परतल्यामुळे त्यातील जो ओलसरपणा असतो तो निघून जातो आणि ठेचा 8 दिवस आरामात टिकतो. आत्ता मी लगेचच खाण्यासाठी घेणार आहे. मस्त असा आपला ठेचा तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. तुम्हाला जर या रेसिपी आवडत असतील, माझ्या रेसिपी आवडत असतील तर नक्की आईच्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करून सांगा. धन्यवाद.